चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विज्ञान प्रदर्शनातून भावी वैज्ञानिक घडावेत, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी विज्ञान प्रदर्शनासारखे उपक्रम महत्त्वाचे असून अशा प्रदर्शनामधून भावी वैज्ञानिक तयार व्हावेत अशी अपेक्षा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केली. गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना पुढील वैज्ञानिक प्रगतीसाठी योग्य मार्गदर्शन मिळावे, तसेच विविध वैज्ञानिक संस्थांच्या भेटीचे आयोजन करण्यात यावे, यासाठी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी लागेल तो निधी देण्यात येईल, अशी ही घोषणा त्यांनी यावेळी केली. जयसिंगपूर येथील लड्डे लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित बळवंतराव झेले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे शाश्वत विकासासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला शासनाने शासनाचे प्राधान्य असल्याचे सांगितले. प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये आवश्यक शैक्षणिक साहित्य आमदार निधीतून पुरवले जाईल, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे चेअरमन गजकुमार माणगावे होते. त्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभागी सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे अभिनंदन केले व परीक्षकांनी उपकरणाचे मूल्यांकन निपक्षपातीपणे करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रशालेचे माजी विद्यार्थी आणि सध्या अमेरिकेत रडार यंत्रणेवर काम करणारे वैज्ञानिक संतोष गुरव यांनीही आपले विचार व्यक्त करत विद्यार्थ्यांना प्रेरणा प्रेरित केले. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षपूजन व विज्ञान गीताने झाली. गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी उपशिक्षणाधिकारी प्र प्रितेश वाघ, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, प्रशासन अधिकारी मेघन देसाई, परीक्षक चुडप्पा तसेच तालुक्यातील विविध शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण पाटील यांनी महे यांनी आणि महेश घोटणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक आर व्ही पाटील यांनी मांडले. या विज्ञान प्रदर्शनाने विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला आणि संशोधन प्रवृत्तीला प्रोत्साहन दिले. अशा उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि वैज्ञानिक प्रगतीसाठी नवे मार्ग मिळत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.